नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत classification of plant class 9th math science part 2 यामधील पहिला लेसन आहे हा. तर आपण पाहणार आहोत क्वेश्चन नंबर 1. यामध्ये आपण संपूर्ण खरं तर आपल्या चॅनलवरती सर्व विषयांचा swadhyay तुम्हाला मिळणार आहे. सर्वप्रथम प्लेलिस्ट जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला सगळ्यांची सिरियल मिळेल. लेसन नंबर पार्ट 2चा हा पहिलाच आहे. Match the proper term for the column and A C with description of the column B. A आणि बीची जोडी लावायची तुम्हाला. सीमध्ये तुम्हाला प्लांट दिलेले आहेत, त्याचे एक्झाम्पल दिलेलं आहे आणि त्याची कॅरेक्टरिस्टिक्स दिलेले आहेत, तर तुम्हाला त्याचे मॅच लावायचे आहेत. चला तर मग प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवातच करूया, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर पोहोचवा. चला, एमध्ये दिले थॅलोफाईट, ॲन्सर सहित दिलेला आहे. This plants mainly grow in water, algae. Already तुम्हाला इथं ॲन्सर दिलेला आहे. तुमच्या टेक्स्टबुकमध्ये तुम्हाला एक्झरसाईजमध्ये क्वेश्चन्स दिले आहेत, परंतु आपण इथं ऑलरेडी तुम्हाला ॲन्सर दिले आहेत. तुम्ही हे पाहून तुम्ही swadhyay पूर्ण करू शकता, पाठांतरण करू शकता, तुमच्या स्वतःसाठी आणि आपल्या मित्रमैत्रिणीसाठी शेअरसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला उत्तरं मिळतील. Bryophyta, this plants need water for reproduction. Example आहे त्याचं मास. टेरिडोफायटामध्ये tissue are the present for conducting water and food, conduction of water and food. Fern. जिम्नोस्पर्ममध्ये no natural covering on the seed, Cycas हे त्याचं ॲन्सर येणार आहे. आणि लास्ट आहे angiosperm seeds are form in the fruits and termite हे त्याचा ॲन्सर आहे. तुमच्या टेक्स्टबुकमध्ये तुम्ही पाहू शकता स्वाध्यायामध्ये swadhyay लिहिताना की यामध्ये complete the sentence by filling in the blanks, explain those the statement, angiosperm, gymnosperm, spores and bryophyta, pteridophyta, zygote हे तुम्हाला इथे दिलेले आहेत. हे तुम्हाला फिलिंग the ब्लँक्ससाठी यूज करायचे आहेत, जे सुटेबल आहे तेच. ओके, तर तुमचा पहिला क्वेश्चन विचारला आहे dash dash plants have soft and fibre like body. तर कुठले प्लांट आहेत असे की ज्यांची बॉडी एकदम फायबर लाईक असते आणि थिन असते? तर थॅलोफायटा असतात. Dash dash is the called as amphibian of the plants kingdom because due to they are grow in water also and is land also, that is called bryophyta. Third आहे the pteridophytes, a sexual reproduction occurs by dash dash formation and sexual reproduction occurs by dash dash formation. तर इथं तुमचं स्पोर्स अँड झायगोट हे त्याचा आन्सर येत आहे. तर तुम्हाला ऑलरेडी दिलेलं आहे, तुम्हाला फक्त सिलेक्ट करून तिथे लिहायचं आहे. फोर्थ पॉईंट आहे male and female flowers of dash dash are form on the different sporophylls of the same plant. तर जिम्नोस्पर्म हे त्याचा आन्सर येत आहे. Answer the following questions in own word. हा क्वेश्चन नंबर 3 जो आहे तुमच्या पुस्तकमध्ये तुम्ही पाहू शकता एक्झरसाईजमध्ये. त्यामध्ये विचारले write the characteristics of kingdom phanerogams. फेनोरोगॅमचे characters लिहायचे आहेत तुम्हाला, म्हणजे त्यांचे वैशिष्ट्य लिहायचे आहेत. तर पहिलं वैशिष्ट्य आहे तुम्ही टू the point लिहू शकता, फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ असं.
तर पहिला तुमचा आहे plants that bear the seed are called as a phanerogams. त्यांना बिया येतात त्यांना आपण फेनोरोगॅम्स असं म्हणतात. सेकंड आहे in this plant seeds are form after the reproduction. Reproduction झाल्यानंतर त्यामध्ये सीड्स तयार होतात. The seeds contain embryos and the store food. त्यामध्ये फूड स्टोअर केलं जातं, जसं की आपण कुठलंही फळ खातो तेच प्रकारे. The store food is use during the germination for the growth of the embryos. एम्ब्रिओची growth करण्यासाठी त्याची मदत घेतली जाते. फिफ्थ क्वेश्चन त्यामधील कॅरेक्टरिस्टिक्स आहे phanerogams are divided into two groups viz the gymnosperm and the angiosperm depending upon the whether the seeds are enclosed or in a fruit or not. हे दोन टाईपमध्ये डिवाइड झालेले आहे. त्याचं फ्रूट च्या बिया आतमध्ये असतील किंवा बाहेरून असतील अशा प्रकारे. जसं उदाहरणार्थ काजू आहे, काजूची बी ही बाहेरून असते, काजूची बी आतमध्ये नसते. जशी आंब्याची कोय आतमध्ये असते आणि काजूची बी बाहेरून असते. That's type of the questions. त्यामध्ये सेकंड क्वेश्चन्स आहे distinguish between the monocot and two dicot, sorry हां बरोबर, मोनोकॉट अँड डायकॉट. तर डायकॉट आणि मोनोकॉटचा अर्थ सर्वप्रथम मोनो म्हणजे वन सिंगल अँड डायकॉट म्हणजे टू. मोनो म्हणजे सिंगल अँड डाय म्हणजे टू. तर तुम्हाला याच्यामध्ये डिस्टिंग्विश फरक स्पष्ट करा मराठीमध्ये असं म्हणतात आपण. तर डिस्टिंग्विशचे प्लांट जे असतात याचे मोनोरूटचे, तर त्यांची फायबर रूट्स असतात, त्यांचे फायबर्स असतात अतिशय मुळ्यासारखे असे जाळ्या फुटल्यासारखे. आणि डायकॉटचे टॅप रूट असतात, लांब आणि मोठी मुळं असतात. स्टेम अनब्रांच, याला ब्रांच नसतात, फांद्या नसतात यांना, त्यांना आपण मोनोकॉट्स असं म्हणतो. डायकॉट्समध्ये मात्र तसं नसतं, याला स्टेम ब्रांच, याला खूप सारे ब्रांचेस असतात. लिव्ज शो पॅरलर व्हेनेशन, या पानावरती पॅरलर व्हेनेशन असतात. पॅरलर म्हणजे जाळी अशी एका लाईनमध्ये रेषा असतात, तर याला आपण काय बोलतो, पॅरलर व्हेनेशन असं बोलतो या प्रकारे. आणि याला काय आहे, रेटिक्युलेट व्हेनेशन, म्हणजेच काय एकाला एक दुसरी अशी जाळी सुटलेली असते, याला आपण रेटिक्युलेट व्हेनेशन असं म्हणतो. चौथा मुद्दा आहे flowers with the 3 parts of multiple आणि flowers with the 4 or 5 parts multiple. ह्याचं फ्लावर जे आहे डायकॉटचं ते 4 किंवा 5 पाकळ्यामध्ये विभागलं गेलं असतं आणि ह्याचं 3 पाकळ्यामध्ये. तर अशा प्रकारे याचा फरक स्पष्ट करा. तुम्ही शॉर्ट्समध्ये जरी लिहिलं तरी तुम्हाला each point are getting the 1/2 marks. Okay, पुढील मोठे क्वेश्चन्स मी एक्सप्लेन करत बसत नाही, परंतु क्वेश्चन्स तुम्ही पाहू शकता. या सर्व क्वेश्चन्समध्ये तुम्हाला अगदी डिटेल्समध्ये to the point 1 2 3 4 5 अशा प्रकारे तुम्हाला पॉईंट सोडून दिले आहे. तुम्ही swadhyay पूर्ण पाहून करू शकता आणि याचं वाचनसुद्धा जर केलं तर तुम्हाला परीक्षेला नक्कीच फायदा होणार आहे. Sketch the label diagrams of the spirogyra. स्पायरोगायराची इथं फिगर तुम्हाला दिलेली आहे. Spirogyra is the green and filamentous lying belong in this या प्रकारे. यामध्ये सुद्धा 1 2 3 4 5 असे पॉईंट दिले. टू the point जर तुम्ही आन्सर लिहिलं तर तुम्हाला आउट ऑफ गुण मिळतात. त्यामुळे कधीही सायन्सचा क्वेश्चन पेपर सोडवताना तुम्ही टू the point answer लिहा.
क्वेश्चन विचारला आहे, write the characteristics of plant belonging this division Bryophyta. तर ब्रायोफायटाचे कॅरेक्टरिस्टिक्स तुम्हाला लिहायचे आहेत. तर यामध्ये खूप सारे लिहू शकता तुम्ही. This plants are the called as amphibian plants. They are grow in water also and moist plants also. They are moist soil but the weather are reproduction the sharing two habitat. अशा प्रकारे आपण लिहू शकता. To the point 1 2 3 4 5 अशा प्रकारे. तर तुम्हाला आउट ऑफ गुड नक्कीच मिळतात. तर अशा प्रकारे तुमचं जर लिखाण असेल, swadhyay पूर्ण केला असेल तर आउट ऑफ गुड मिळतील. एक question number 4, sketch and label the figure. तुम्हाला ही फिगर काढायची आहे रायझॉइडची. ही अजून तुम्ही अट्रॅक्टिव्ह काढू शकता, याला बॉक्स आखून घेऊ शकता. ही घाईमध्ये काढलेली आहे, परंतु तुम्ही अतिशय सुंदर अशी काढू शकता. याला कॅप्सिकल असं म्हणतात. Stalk and leaf like part, हा लीफ लाईक पार्ट आहे, रायझॉइड्स असं याला म्हटलं जातं. याचे कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत? Funaria is the bryophyte. Funaria is the amphibian plant. This plant's body is a funaria like and different is the stem like part, leaf like part and root like rhizoids. अशा प्रकारे रूट लाईक, लीफ लाईक म्हणजे काय? पानासारखा दिसणारा आकार, खोडासारखा दिसणारा आकार, पण ॲक्च्युलीमध्ये ते खोड किंवा पान नाही आहे. तर याला आपण झायगोट असं म्हणतो. तिथे दिलेले 5 पॉईंट तुम्ही करून ठेवायचे आहेत. त्यानंतर सर्वात लास्ट बट not least असा हा questions, collect the monocot and dicot plant available in your locality, observe the plant carefully and describe them specific language. तर तुम्ही तुमच्या जवळच्या, हा ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन्स आहे, हा तुम्ही तुमच्या बेस जवळचा एक हिबिस्कस किंवा कुठलाही एक प्लांट घ्या आणि त्या प्लांटचं तुम्ही काय करायचं आहे, सायंटिफिक लँग्वेजमध्ये त्यांचं नाव, थोडीशी माहिती, त्याचे कॅरेल्स, सेप्टल्स, अँजिओस्पर्म कसं असतं, रिप्रोडक्शन सिस्टीम कशी असते हे समजून घ्यायचं. लास्टचा क्वेश्चन यामध्ये आहे, which criteria are use for the classification of the plants, example the reason. तुम्हाला काय वाटतं तुम्ही लिहू शकता. इथे किंगडम दिलेला आहे, सब किंगडम दिलेला आहे. Angiosperm, gymnosperm, the plants do not bear the flower or fruits, they are not seed bearing plants. या प्रकारे तुम्ही त्याचं डिवायडेशन करू शकता. तर व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रीपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा swadhyay लिहायला मदत होईल. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये पुढील धडा म्हणजेच energy flow in an ecosystem.